नमस्कार, अनुपमा रेसिपीजमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. दिवाळी फराळामध्ये आज आपण बनवणार आहोत खस्ता आणि रसरशीत अशी बालूशाही. घरच्या घरी कमी साहित्यामध्ये एकदम परफेक्ट अशी बालूशाही बनवणार आहोत. त्यासाठी काही टिप्सही सांगणार आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर आता वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. प्रथम आपण बालूशाहीसाठी डो मळून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी दोन वाट्या मैदा घेत आहे. गोडाचा पदार्थ म्हटलं की त्यामध्ये थोडंसं मीठ टाकल्यानंतर आपल्या पदार्थाला चव खूप छान येते, त्यामुळे मी इथं थोडंसं मीठ टाकून घेत आहे. आणि इथे एक वाटी मी बेकिंग पावडर घेतलेली आहे, ती घालत आहे. आणि इथं मी पाव वाटी तूप घेतलं आहे, तेही घालून घेत आहे. आता ह्याला आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचे आहे. आता इथं मी मेजरमेंटसाठी या वाटीचा वापर केलेला आहे. एक या वाटीनं मी दोन वाट्या मैदा घेतला आहे आणि पाव वाटी तूप घेतलेला आहे. तुम्ही मेजरमेंटसाठी कप किंवा वाटीचाही वापर करू शकता. अशा पद्धतीने मेजरमेंट व्यवस्थित घेतलं तरच आपली बालूशाही व्यवस्थित होते, नाही तर ती बिघडण्याची शक्यता असते. आपल्याला हे तूप आपल्या पिठाला हलक्या हातानं असं चांगलं चोळून चोळून मळून लावून घ्यायचे आहे. येथे मी तुपाचा वापर केला आहे, परंतु तुम्ही तुपाऐवजी तेलही वापरू शकता किंवा डालडाही वापरू शकता. परंतु गोडाचा पदार्थ म्हटलं की तूप असेल तर आपल्या पदार्थाची चव एकदम अप्रतिम होते. आता अशा पद्धतीने आपण ह्या पिठाला तूप लावून घेतलं आहे. आता थोडं थोड्या पाण्याचा वापर करून आपण ह्याचा डो मळून घेणार आहे. परंतु डो डो मळत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, डो मळत असताना आपल्याला कणकीसारखं त्याला दाबून दाबून मळायचे नाही, ते फक्त असं हलक्या हातानं मळायचे आहे. त्याला आपल्याला गोळा बनवायचा नाही, फक्त असं एक ठिकाणी त्याला जुळवून ठेवायचं आहे. जर आपण घट्ट म दाबून दाबून मळलं तर आपल्या बालूशाहीला लेयर्स व्यवस्थित येणार नाहीत. त्यामुळं पीठ मळताना ते अगदी हलक्या हातानं मळायचं आहे आणि त्याचा डो बनवताना त्याला घट्ट बनवायचा नाही, फक्त असं जुळवून ठेवायचं आहे.
अशा पद्धतीने आपल्याला पीठ एकदम हलक्या हाताने मळायचे आहे. तुम्ही जेवढ्या हलक्या हाताने मळताल ना तेवढे तुमची बालूशाही एकदम लेयर्सवाली तयार होईल. अशा पद्धतीने फक्त ते गोळा करून ठेवायचे आहे. आणि तुम्ही बघू शकता, ज्या वाटीने मी मैदा घेतला होता त्या वाटीनेच मी अर्धा वाटी पाणी घेतलं होतं. त्या पाण्या अर्ध्या वाटी पाण्यापैकी दोन चमचे पाणी शिल्लक आहे. आपल्याला एवढाच पाण्याचा वापर करायचा आहे. आता हे पीठ आपल्याला दहा ते पंधरा मिनिटासाठी भिजवण्यासाठी ठेवायचे आहे. पीठ भिजत आहे तोपर्यंत आता आपण पाक बनवून घेऊयात. त्यासाठी इथं मी एक भांडं गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये मी इथे एक वाटी पाणी घालत आहे. ज्या वाटीने आपण मैदा घेतला होता त्याच वाटीने मी इथं पाण्याचं घेतलेलं आहे आणि एक वाटी साखर घालत आहे. पाव चमचा वेलची पूड. आणि आपल्या बालूशाहीला छान कलर येण्यासाठी इथं मी ऑरेंज कलर घेतलेला आहे, फूड कलर आहे हा. आता बालूशाहीला पाक शिजवत असताना तो किती शिजवायचा, तर आपल्याला इथं पाक बिलकुल जास्त शिजवायचा नाही. आपल्याला एक तारी पाकसुद्धा बनवायचा नाही, फक्त असा पाक बनवायचा तो फक्त घट्ट झाला पाहिजे. त्यासाठी आपण इथं तीन ते चार मिनिटं हा पाक शिजवून घेऊयात. आपला पाक झाला आहे का नाही हे बघण्यासाठी आपण थोडंसं हातावर घेऊन त्याला बघूयात, त्याची तार सुटते की नाही. हे बघा, आपली तार सुटत नाही, परंतु तो चिकट झालेला आहे. याचा अर्थ आपला पाक झालेला आहे. त्यामुळे आता गॅस बंद करूयात. आणि या पाकामध्ये आपल्याला दोन ते तीन थेंब लिंबाचा रस घालायचा आहे. ते कशासाठी घालायचं, तर ज्यावेळेस आपण बालूशाही बनवतो त्या टायमाला त्या बालूशाहीवर साखरेचा थर तयार होतो पांढऱ्या कलरचा, तो तयार होऊ नये म्हणून हा आपण लिंबाचा रस घालूयात. असा लिंबाचा रस घातला तर तशी साखर आपल्या बालूशाहीवर जमा होत नाही. आता आपला पाक तयार आहे, आपण ह्याला बाजूला ठेवूयात. दहा मिनिटं झालेले आहेत आणि आपले पीठही चांगले भिजलेले आहे. आता हे पीठ आपण मळून न ठेवता फक्त जमा करून ठेवले होते आहे होते. आता पण त्याला थोडंसं असाच गोळा उचलून घ्यायचा आहे, त्याला मळायचं नाही.
अशा पद्धतीने मी गोळा बनवून घेतला आहे. इथे मी हा गोळा ठेवलेला आहे. आता ह्याला हलक्या हाताने आपल्याला पुरीसारखा थोडासा गोल करून घ्यायचा आहे. त्याला जास्त दाब द्यायचा नाही, हलक्या हातानेच आपल्याला हे सर्व करायचे आहे. आता सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे आता ही जी आपण पुरी लाटून घेतली आहे त्याला चाकूने असा कट मारून घ्यायचा आणि हे पीठ आपल्याला ह्या पिठावर असं उचलून ठेवायचं आहे. अशा पद्धतीने हाताने थोडंसं असं प्रेस करत जायचं. प्रेस केल्यानंतर पुन्हा ह्याला आपल्याला आणखीन चाकूने कट पाडायचे आणि हा जो भाग आहे तो आपल्याला ह्याच्यावर असा मांडायचा आहे आणि पुन्हा प्रेस करायचा थोडंसं. पुन्हा हलक्या हाताने आपल्याला थोडंसं दाबून घ्यायचं आहे. पुन्हा ह्याला असं कट मारायचा. असं जर तुम्ही करत गेला तर आपण जे बालूशाही बनवतो त्याला एकदम छान अशा अप्रतिम अशा लेयर्स तयार होतील. तुम्ही बघू शकता आपल्या ह्या पिठालाच किती छान अशा लेयर्स पडलेल्या आहेत. अशाच पद्धतीने आपल्याला हे सात ते आठ वेळा करावा लागेल. असं तुम्ही जितकं जास्त वेळा कराल तितक्या आपल्या बालूशाहीला लेयर्स जास्त पडतील आणि आपली बालूशाही खूप छान होईल. आता या पिठाचे आपण दोन भाग करून घेऊयात आणि ह्याचे असे छोटे छोटे गोळे पाडून घेऊयात. आणि गोल आकार दिल्यानंतर त्याला मधोमध असं होल पाडायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला होल पाडून घ्यायचा आहे आणि त्याला थोडंसं चपटं करून बालूशाहीचा आकार द्यायचा आहे. आता तुम्ही म्हणत असाल ही किती छोटी लहान बालूशाही तयार झाली आहे, परंतु ही जरी आता तुम्हाला लहान वाटत असेल परंतु ते ते तेलात टाकल्यानंतर त्याची जाडी वाढते आणि ती फुगते. आणि ही बघू शकता तुम्ही ह्याला लेयर्स पण किती छान आलेले आहेत. आता अशाच प्रकारे आपल्याला सर्व बालूशाही बनवून घ्यायची आहे.
आता इथे बालूशाही तळण्यासाठी मी तेल गरम करायला ठेवले आहे. परंतु तेल गरम करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्याला तेल बिलकुल कडकडीत गरम करायचे नाही, ते हलकेच गरम करायचे आहे. आता इथे या तेलामध्ये मी ही बालूशाही टाकून घेत आहे. तुम्ही इथे बघू शकता ह्याला हलके बुडबुडे यायला लागले आहेत. अशाच पद्धतीने आपल्याला तेल गरम व्हायला हवं, जास्त गरम करायचे नाही. आणि गॅसची फ्लेम ही स्लो ठेवून आपल्याला ह्याला सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. आता आपण याला पलटी मारून घेऊयात. तुम्ही बघू शकता ह्याचा आकार पण वाढलेला आहे, किती फुगलेली आहे आणि ह्याला लेयर्सही खूप छान पडलेले आहेत. आता ह्याला पलटी मारून आपण आणखीन दुसऱ्या बाजूने सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊयात. आता आपली बालूशाही छान परफेक्ट रंगावर, सोनेरी रंगावर तळली गेलेली आहे. तिला आता आपण काढून घेऊयात. आता या बालूशाहीला आपल्याला पाकात घालून घ्यायचे आहे. पाकात घालत असताना एक लोक गोष्ट लक्षात ठेवायची, आपला पाक हा जास्त थंड किंवा जास्त गरम नकोय, तो फक्त हलकासा कोमट हवाय. जरी तो थंड झाला असला तरी त्याला थोडंसं कोमट करून घ्यायचं. आता ह्या बालूशाहीला पाकात टाकल्यानंतर याला आपल्याला दोन्ही बाजूला दोन दोन मिनटं ह्या पाकात मुरून द्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये सगळा पाक व्यवस्थित मुरतो. अशा प्रकारे आपली बालूशाही तयार आहे. आता त्याला थोडं आपण डेकोरेशन करून घेऊया. त्यासाठी मी इथं पिस्ता आणि बदामाचे काप घेतले आहे, ते घालूया. अशा पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.